ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची बँक खाते गोठवून त्यामधील रक्कम वळती करण्यात आली आहे. सोबतच काँग्रेस पक्षाला 1800 कोटींपेक्षा अधिक रकमेचा दंड करण्यात आलाय. या घटनेचा निषेध करत आज बुलढाण्याच्या जयस्तंभ चौकामध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या नेतृत्वात जोरदार निदर्शने करण्यात आली आहे. यावेळी हाताला काळ्या फिती बांधत भाजप सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
भारतीय लोकशाही जगातली सर्वात मोठी लोकशाही, लोकशाहीची जननी म्हणून भारताकडे बघण्यात येतं. अशा या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि लोकसभेच्या निवडणुका सुरू असताना भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जे बँक खाते आहेत ते बँक खाते गोठवण्यात आले. एवढं करून हे सरकार थांबलं नाही, तर बँक खाते गोठवल्यानंतर त्यातली जी रक्कम आहे ती रक्कम देखील वळवण्यात आली आणि रक्कम वळवल्यानंतर देखील यांना समाधान झालं नाही, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला 1800 कोटी रुपयापेक्षा जास्त रुपयाचा दंड हा करण्यात आला. सरळ सरळ लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने प्रचार करू नये, प्रचारामध्ये त्यांचे अडथळे निर्माण करण्यात येत आहेत आणि अशा पद्धतीनं लोकशाहीची गळचेपी करण्यात येते. एकीकडे दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे, सोबतच शिबू सोरेन हे दुसरे मुख्यमंत्री त्यांना देखील जेलमध्ये टाकण्यात येत आहे आणि अशा पद्धतीनं भारताच्या इतिहासामधलं एक अत्यंत काळं पान हे लिहिलं जाते. मोदी सरकार सरळ सरळ दडपशाही करत आहे, हुकुमशाही करत आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही आणि आमचे सर्व सहकारी आज इथं आलेलो आहोत. आम्ही याचा निषेध करतो आहोत आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता याचा बद्दलचं त्यांचं जे मत आहे किंवा भारतीय लोकशाही रक्षणासाठी पुढे येईल आणि भाजपाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हा मला पूर्ण विश्वास आहे.